पोलिसांनी जुने शहर पोलीस अधीक्षक कार्यालय रस्त्यावर फटाका सायलेन्सरवर रोड रोलर फिरवून केले नष्ट. अकोला शहरात दुचाकीत बदल करून आवाज करणारे सायलेन्सर अनेकांनी लावल्याचे समोर आले आहे. या कर्णकश आवाज करणाऱ्या दुचाकींच्या सायलेन्सरवर अकोला शहर पोलिसांनी कारवाई केली आहे. फटाका बुलेट मोटरसायकलचे जमा केलेले मॉडिफाय सायलेन्सर 22 एप्रिल रोजी दुपारी 2 वाजून 30 मिनिटांनी जुने पोलीस अधीक्षक कार्यालय समोरील रस्त्यावर त्या सायलेन्सरवर रोड रोलर फिरवून नष्ट करण्यात आले. कर्णकश आवाज करणारे 50 सायलेन्सर रोड रोलरने पोलिसांकडून चुरडा करण्यात आला आहे. पोलिसांच्या या कारवाईमुळे कर्णकश आवाज करणारे दुचाकीला मोठा चाप बसणार आहे. तर यापुढे देखील अशीच कारवाई सुरू राहणार असल्याचा इशारा शहर वाहतूक नियंत्रण शाखेचे पोलीस निरीक्षक किनगे यांनी प्रतिक्रियाद्वारे दिला आहे.
शहर वाहतूक नियंत्रण शाखा अकोला यांना माननीय पोलीस अधीक्षक श्री बच्चन सिंह साहेब यांनी निर्देश दिले की जानेवारी महिन्यापासून ते आज पावेतो अकोला शहरामध्ये जे कर्कश बुलेटला सायलेन्सर बसवलेले आहेत, जे RTO नियमाविरुद्ध आहेत, जे मॉडिफाईड आहेत, असे सर्व सायलेन्सर त्या गाड्यावर मोटार वाहन कायद्याप्रमाणे कारवाई करून ते सायलेन्सर जप्तीची कार्यवाही करण्यात आली होती. ते आम्ही एकूण 50 सायलेन्सर जप्त केले होते. ते 50 सायलेन्सर नाश करण्याची आम्ही न्यायालयाकडून रीतसर परवानगी घेऊन रीतसरपणे ते आज रोजी रोलरद्वारे नष्ट करण्यात आलेले आहेत. आणि आमची जनतेला विनंती आहे की जे कर्कश सायलेन्सर बुलेटवर बसवतात त्यांनी यापुढे बसवू नये. बसवल्यास त्यांच्यावर योग्य ती कायदेशीर कार्यवाही करण्यात येईल. धन्यवाद.